जर सिंहाला आपण जंगलाचा राजा म्हणतो तर वाघसुद्धा काही कमी नाही. सिंहाप्रमाणेच वाघसुद्धा खतरनाक शिकारी आहे. कितीही मोठा प्राणी असू दे, वाघ एका फटक्यात त्याला फाडून टाकतो. तर दुसरीकडे सिंहसुद्धा वेळप्रसंगी चित्त्याचं या वेगानं पळून शिकार करत असतो. पण विचार करा, हे दोन खतरनाक शिकारी आपापसामध्ये जर भिडलं तर काय होईल, दोघांमध्ये कोण बाजी मारेल? याचाच एक खतरनाक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओचा शेवट पाहून तुम्ही देखील हैराण झाल्याशिवाय राहणार नाही. वाघ आणि हे सिंह जंगलातील सर्वात सामर्थ्यशाली आणि ताकदवान प्राणी आहेत. मात्र अनेकदा या दोघांमध्ये अधिक सामर्थ्यवान कोण किंवा जंगलाचा राजा कोण असा अनेकांना प्रश्न पडत असतो. सध्या सोशल मीडियावरती सिंह तर कधी वाघाला जंगलाचा राजा म्हणून सांगितलं जातं. सिंहाला जंगलाचा राजा म्हणतात, मात्र वाघाचं देखील अस्तित्व तितकंच आहे. वाघ आणि सिंहाची जंगलात अशी एक दहशत असते, यामुळे फारच क्वचित वाघ आणि सिंह एकमेकांसमोर येतात.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, सिंह आणि वाघ एकमेकासमोर उभा असल्याचं दिसतंय.
असाच एक सिंह आणि वाघाचा भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय.
दोघांनाही स्वतःचं मरण समोर दिसतंय, त्यामुळे दोघेही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते.
कधी सिंह वाघावर तर वाघ सिंहावर वरचढ ठरल्याचं पाहायला मिळते. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, सिंह काही पावले मागे सरकलाय आणि मग अचानक वाघावर जोरदार हल्ला केलाय. सिंह वाघावर गर्जना करत हल्ला करतो आणि अखेर दोघंही वेगवेगळ्या दिशेने निघून जातात. एकमेकांना हरवणं शक्य होणार नाही हे बहुधा त्यांच्या लक्षात आलं असावं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.